We are ready to go Ganpatipule मंदिर. मंदिर.
Ganpatipule हे Ratnagiri जिल्ह्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. भक्तिनिवासवरून निघाल्यावर पाच ते दहा मिनिटात आम्ही मंदिराकडे जाण्याच्या मार्गावर पोहोचलो. आत असे भव्य प्रवेशद्वार आहे जिथून मंदिराकडे प्रवेश करता येतो. मोठी मोठी नारळाची झाडे, वाळूचा किनारा व समुद्र यामुळे हे पर्यटन स्थळ खूप विलोभनीय दिसते. इथे समोरच मंदिर आहे आणि मंदिराच्या बाहेर बरेचसे छोटे छोटे शॉप आहे जिथे तुम्ही विविध गोष्टी विकत घेऊ शकतात. तसेच इथे समुद्र किनाऱ्याला लागूनही खाण्यासाठी काही शॉप आहे जिथे आम्ही खायला गेलो. कॉज आम्ही सकाळपासून काहीच खाल्ले नव्हते.
फायनली काहीतरी खाल्लंय. ये सत्ते. आम्ही बीचच्या इथे आलोय आणि इथे बीच आहे. अजून आम्हाला दर्शनाला जायचंय, पण आम्ही आता थोडंसं खातोय, then आम्ही दर्शनाला जाणार.
सायंकाळच्या वेळी हा समुद्र किनारा खूप सुंदर दिसत होता. मंदिराच्या आत प्रवेश करण्याआधी इथे चप्पल काढायची सोय आहे. आम्ही सायंकाळच्या वेळी निघालो असल्याने इथे गर्दीसुद्धा कमी होती. येथील गणपतीची मूर्ती स्वयंभू आहे अशी मान्यता आहे. संध्याकाळी सात वाजता इथला आरतीचा टाईम असतो, त्यामुळे आम्हाला आरतीही मिळाली. तसेच आरती झाल्यावर महाप्रसाद असतो, तो सुद्धा आम्हाला भेटला. दर्शन करून आम्ही बीचवर गेलो. बीचवरून आम्ही पुन्हा भक्ती निवासकडे निघालो.
परत भक्ती निवासला चाललोय आता.
दर्शन झालं.
दर्शन झालं, खूप इझी होतं दर्शन, एवढं काय हे नव्हतं की खूप लाईन मध्ये ला राहा वगैरे. फुकट जेवायला पण भेटलं आम्हाला. सॉरी, त्याला महाप्रसाद बोलतात.
आरती पण
आरती भेटली ब्रो.
बीचवर फिरलो, थोडा वेळ बसलो.
हा, बीचवर आम्ही दिल काढले.
बस. आणि हा लंगडी खेळलो ना बीचवर आपण आणि थोडस बसून खेळलो, गाणे गाणे बोललो.
परत भक्तिनिवासमध्ये. भक्तिनिवासमध्ये नाश्ता व जेवणाची सुद्धा सोय आहे. नाश्ता करून आवरून आम्ही चेकआउट केले नऊ वाजता, जेथे त्यांनी डिपॉझिटचे शंभर रुपयेसुद्धा रिटर्न दिले. आणि चेकआउट करून आम्ही आरेवारे बीचला फिरायला जाणार होतो.
आता आम्ही चेकआउट करलाय.
करलाय आणि आम्ही आता जातोय फिरायला कुठेतरी बीचवर, नाहीतर जसं आम्हाला स्पॉट भेटेल.
केलाय. गरेवारे बीच. कोणता का तो? हा, आरे वारे बीच.
Aare ware beach आहे, गरवारे बीच आहे. ये.
बाय बाय, येऊ लवकरच. तो आम्ही भक्तिनिवासच्या बाहेरून बस पकडून गणपतीपुळेच्या मेन बस स्टॉपवर आलो. साडे अकरा वाजता बस होती आरेवारे जायला. ऑलमोस्ट दीड तास आम्ही वेट केला बस स्टॉपवर आणि तेव्हासुद्धा आम्ही पत्ते खेळलो. एका बाजूला लाल मातीच्या डोंगरांचा घाट व दुसऱ्या बाजूला समुद्र, असा हा Aare ware beach. Ratnagiri जिल्ह्यातील आरेवारे हा समुद्र किनारा गणपतीपुळ्याकडे जाणाऱ्या लोकांसाठी, पर्यटकांसाठी खूप लोकप्रिय आहे.
खेकड्यांचे पिल्ल खूप सारे आहेत.
खेकड्यांची पिल्लं नसतील का ते?
हो, खेकडेच आहेत ते बघ, छोटे छोटे आहेत बघ, किती छोटे छोटे आहेत, किती आहेत ते.
घर त्यांची कॉलनी असं काहीतरी असेल. अगं, ते असं काहीतरी बनवतायत.
अरे ते घर आहे त्यांचं
ते घर बनवताय अपेक्षा, त्यांचे पिल्लं नाहीत ते.
आहे, ते पिल्लच आहे, छोटे पिल्ल आहे.
बीचवर बराच वेळ मजा करून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो.
आम्ही आता चिपळूणला आहे आणि
आम्ही Ratnagiri वरून चिपळूणला आलो बसने आणि इथून आता आम्ही बस मध्ये बसलोय आणि बसने आम्ही जाणार आहे पनवेलला.
हा हम्म. बरोबर.
आणि आम्हाला
स्लीपर कोच भेटली आहे.
स्लीपर कोच भेटलं. फर्स्ट टाइम आम्ही एक्सपिरियन्स करतो.
माझं सेकंड टाइम आहे, बट अपेक्षा सोबत माझं फर्स्ट टाइम आहे.
माझं फर्स्ट टाइम आहे.
ये एकदम फुल ट्रॅव्हलर वाली वाईब येते. आम्ही खूप खुश आहे. आम्ही वरती येऊन ब- आम्ही वरचं सीट घेतलंय पकडून.
हां, असा एक्सपिरियन्स.
बघू हाकलत. हा, तुम्ही पण फिरा, एन्जॉय करा.
New blogger, new blogger.
Cut cut cut. ठीक आहे, चकली शोधते, मिळत नाहीये. काय भेटणार चकली? पण हे मिळालं नाही. किती वाजले?
साडेबारा वाजले आणि आमचं आता ब्रेक झाला जेवायसाठी.
हा, अजून परत दोन चार तास जायचंय पुढे, एक दोन तास जायचंय.
दोन चार तास नाही जायचं, दीड तास लागला.
आता मी बोलली त्याला, हो बोल ना.
कसं ना बोलू, चुकीची इन्फॉर्मेशन नाही द्यायची.
नाही, काहीच घेतलं नाहीये मी.
फायनली आम्ही दोन वाजता खारघरला पोहोचलो.